ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महिला नेत्या वेदांतीका माने यांची कुरुंदवाडला भेट, धैर्यशील माने विजयी करण्याचं केलं आवाहन. मतदानाची तारीख जवळ येत असताना राजकीय प्रचार मोहिमांना वेग आला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. महायुतीमधून विद्यमान खासदार धैर्यशील माने हे दुसऱ्यांदा निवडणूक रिंगणात उतरले आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचाराची धुरा त्यांच्या पत्नी महिला नेत्या वेदांतीका माने यांनी सांभाळली असून आज कुरुंदवाड येथील प्रमुख नेत्यांच्या घरी जाऊन महिलांच्या भेटीगाठी घेऊन खासदार धैर्यशील माने यांना विजयी करून जनतेच्या मनातील खासदार म्हणून पुन्हा दिल्लीला पाठवा असं आवाहन सौभाग्यवती वेदांतीका माने यांनी केलं.
कुरुंदवाड येथील माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते जयराम पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी सुलोचना पाटील, योगिनी पाटील, वर्षा पाटील यांच्याशी चर्चा केली. तसेच माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. त्याचबरोबर येथील माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा भाग्यश्री अडसूळ यांच्या निवासस्थानी भेट देऊन महिला संस्थेच्या सर्व संचालिका तसेच महिला सभासद यांच्याशी महिलांच्यासाठी विविध रोजगारासाठी उद्योग, व्यवसाय आणि महिला सक्षमीकरणासंदर्भात सविस्तर चर्चा झाली. तर लोणार गल्ली येथील रेणुका गवळी, लीना गवळी, अर्चना साळुंके तसेच चिलखी विभाग येथील वैशाली कुरणे, सुजाता जाधव, माधुरी पवार, लायन्स क्लबच्या अध्यक्षा धनश्री गायकवाड, भाजप शहर अध्यक्ष राजू फल्ले, इक्बाल पटवेगार, भोसले सर, बाळासाहेब दिवटे, विनया घोरपडे आदींसह कुरुंदवाड शहरातील अनेक प्रमुख मान्यवरांच्या घरी महिला नेत्या वेदांतीका माने यांनी भेटीगाठी घेऊन खासदार धैर्यशील माने यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी सर्व महिलांनी सौ माने यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. दिवसभर रणरणत्या उन्हात त्या प्रचार फेरी काढत घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. मतदारांना जाऊन भेटणे, मंदिर, छोट्या दुकानदारांच्या भेटीगाठी घेणे यासाठी त्या वेळ तर देतच आहेत. शिवाय शेतामध्ये उतरून शेतकऱ्यांच्या तसेच महिला शेतकऱ्यांचीही भेटी घेतल्या. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना भाजपाचे पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.